आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना यांचे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. मागील बारा वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या संगणक परिचारकांना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन देण्यात यावा यासाठी दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेधडक मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून कर्मचारी उपस्थित आहेत. या आंदोलनामध्ये जोपर्यंत मुख्यमंत्री किंवा बाकीचे अधिकारी जोपर्यंत दर्जा आणि वेतन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू राहणार आहे. त्यापूर्वीच्या दोन हजार सोळा पासून कार्यरत असलेल्या C S C S P V या कंपनीचे कंत्राट तीस जून दोन हजार चोवीस रोजी रद्द करण्यात आले. त्याऐवजी महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडे व आत्ता एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी परत ग्रामविकास विभागाने शासन निर्णय निर्गमित करून रेलटेल व I T I L या दोन कंपन्यांना आपले सेवा सरकार केंद्र हे काम देण्यात यावे. मागील बारा वर्षापासून संगणक परिचालकांना या कंपन्या शोषण करत आहेत. राज्यातील सर्व संगणक परिचालकांची मागणी असून महाराष्ट्रातील ग्रामीण विभागातील सुमारे वीस हजार तरुण तरुणींवर झालेला मोठा अन्याय आहे. सात हजार मानधनात कोणाचे कुटुंब चालते असा प्रश्न महाराष्ट्र शासनाकडे केलेला आहे. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनाचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर मुंडे, सचिव मयूर कांबळे, उपाध्यक्ष मुकेश नामेवार व महिला उपस्थित होते.
मी पेण रायगडवरून आली आहे आणि गेली बारा वर्ष मी हे संगणक परिचालकाचं काम करतोय आणि गेली बारा वर्ष आम्ही लढा देतोय. डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया म्हणून आपण घोषणा देतो, सगळीकडे नारे देतो, पण खरं तर डिजिटल इंडिया घडवणारे आम्ही आहोत आणि आज आम्हाला रस्त्यावर बसायची वेळ आली आहे, कारण की आमचा वालीच कोणी नाही आहे. म्हणून आम्ही आज अनाथांचा नाथ एकनाथ या धर्मवीर आनंद दिघेंच्या भूमीमध्ये आलो की जेणेकरून इथे आजपर्यंत माझं माहेर इथलंच आहे त्यामुळे. आणि आता एका दादाने थोड्या वेळापूर्वी म्हटलं की धर्मवीर चित्रपट कोणी पाहिलंय, तर मी स्वतः दिघे साहेबांना बघितलंय, मी दिघे साहेबांसोबत राहिलेली आहे आणि मला अनुभव आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये अन्याय कोणावर होत नाहीये. त्यामुळे आज आम्ही सगळे सगळा ऑल ओव्हर महाराष्ट्रातले संगणक परिचालक इथे रायगडवरून, नाशिकवरून, नागपूरवरून जिथून जमेल तिथून सगळे आज इथे आले आहेत आणि इथून कोणी खाली आज जाणार नाही आहेत. इथून आम्ही आता आमच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या घराकडे जाणार आहोत आणि सगळे संगणक परिचालक जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाणे सोडणार नाही. संगणक परिचालक संघटनेचा,
परिचालक संघटनेचा राज्य संघटक संतोष कुडले. आज आम्ही महाराष्ट्र राज्यातून एकोणतीस हजार ग्रामपंचायतमध्ये काम करणारे संगणक परिचालक, हे डिजिटल महाराष्ट्र घडवणारे संगणक परिचालक, महाराष्ट्रामध्ये सरकारचे विविध योजनांचं काम आम्ही करतो, परंतु या सरकारने बारा वर्षामध्ये आम्हाला आश्वासन आणि ह्या गोष्टी देण्याचं काम केलंय, परंतु खऱ्या अर्थाने या संगणक परिचालकांना रात्रंदिवस काम करणाऱ्या सहा सात हजार रुपये मानधन दिलं जातं, ते पण वेळेवर दिलं जात नाही. पाच पाच वर्ष सॉरी पाच पाच महिने ते मानधन दिलं जातं, पाच पाच महिने लेट दिलं जातं, परंतु सरकारने आजपर्यंत या संगणक परिचालकांना निर्णय न देता कंपन्या पोसायचं काम केलंय. काही त्याच्यामध्ये त्यांचा संबंध असू शकतो, परंतु या कंपन्या पोसायचं काम या सरकारने केलंय. हे थांबणं गरजेचं आहे. ग्रामविकास मंत्री साहेबांनी आजपर्यंत आश्वासनं दिली, परंतु तुमचा निर्णय होईल, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत यांनी कंपनीच आणायचं काम केलं. आज सुद्धा त्यांनी कंपनीचा जी आर एकोणीस तारखेला काढलाय, परंतु आमचं म्हणणं आहे की ग्रामपंचायतीच्या आकृती बंधामध्ये संगणक परिचालकांना नियुक्त करून किमान वेतन कायद्यानुसार निर्णय द्यावा. कारण आज ग्रॅज्युएट लोक आहेत, आम्ही ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना गावातील जे शेतकरी मजूर महिला भगिनी काम करतात कुरपणी, त्यांना सुद्धा अडीचशे तीनशे रुपये हजेरी, परंतु या संगणक परिचालकांना तेवढं सुद्धा मानधन मिळत नाही. ही शोकांतिका या महाराष्ट्राची आहे आणि ह्या ठाण्याचा इतिहास आहे. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा या ठिकाणचा इतिहास आहे किंवा या ठिकाणून खाली आत कोणी गेलं नाही. मुख्यमंत्री साहेब हे त्यांचे अनाथांचे नाथच आहेत, पण यांनी सुद्धा या ठिकाणी या महाराष्ट्रातील संगणक परिचालकांना न्याय द्यावा. गडचिरोलीपासून सिंधुदुर्गपर्यंतचे संगणक परिचालक बंधू भगिनी या ठिकाणी रेल्वे असेल, खासगी वाहनं असतील, या ठिकाणी रात्रंदिवस प्रवास करून या ठिकाणी दाखल झाले. जोपर्यंत शासन आमचा निर्णय देत नाही, मुख्य मुख्यमंत्री साहेबांकडे आमची आशा आहे की मुख्यमंत्री साहेब शंभर टक्के निर्णय देतील. महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा निर्णय मंत्री महोदयांनी घेतलेत, आमदार असतील यांचे असतील, भत्ते वाढवण्याचं काम केलंय, परंतु या संगणक परिचालकांचं आजपर्यंत दुर्लक्ष केलंय. आम्ही आतापर्यंत शांत आहेत, परंतु जर या ठिकाणी सरकारने आज आमचा निर्णय दिला नाही, पहिला दिवस आहे, परंतु या ठिकाणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्यापर्यंत कूच करण्याचं आमचं काम या ठिकाणी आम्ही शंभर टक्के करणार आहे. कारण आम्हाला आजपर्यंत काहीच मिळालं नाही, आज आम्हाला काहीतरी मिळावं हीच अपेक्षा आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे ठेवतोय. एवढंच या ठिकाणी
तुम्ही आंदोलन करायच्या अगोदर तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलं का?
शंभर टक्के आम्ही आंदोलन करण्याच्या अगोदर सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयातील अधिकाऱ्यांशी बोललोय, आमचा सर्व विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवलाय, त्यांनी तो विषय समजून घेतलाय की बाबा नक्की तुम्हाला आकृतीबंधामध्ये घेण्यासाठी काय करावं लागेल, ही सगळी प्रोसेस कागदोपत्री आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे. किंवा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही वारंवार भेटलोय. आझाद मैदान असेल, नागपूरचं हिवाळी अधिवेशन असेल, मुंबईमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं पण केलेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पण आमचा विषय माहिती आहे, त्यांनी पण वेळोवेळी या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी भेटी दिलेत आणि आमचा विषय त्यांच्यापर्यंत गेले.
मग तुम्हाला आंदोलन करायची आज गरज का लागली? त्यांनी काय लक्ष दिलं नाही का?
आजपर्यंत त्यांनी आश्वासनच दिलीत, तुमचा विषय शंभर टक्के घेऊ असंच आम्हाला सांगितलं, परंतु आजपर्यंतच्या कोणत्याही कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय आजपर्यंत लागला नाही. दरवेळी सांगण्यात आलं या कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेण्यात येईल, परंतु आज तागायत आमचा निर्णय या संगणक परिचालकांना न झाल्यामुळे आम्ही आज ठाण्यामध्ये या गावातून, या ग्रामीण भागातून आम्हाला यावं लागतंय.
मग तुमचं आंदोलन कुठपर्यंत, किती दिवस आहे किंवा दिवस आहे की आजच्या दिवसापुरतीच आहे?
नाही, जोपर्यंत आमचा शासन निर्णय देत नाही आणि मुख्यमंत्री साहेब आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही हे ठाणे शहर सोडणार नाहीत. हा आमचा निर्धार संगणक परिचालकांचा आहे.
भागातील सर्व संगणक परिचालक आपल्या न्याय हक्कासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या ठाणे जिल्ह्यात त्यांच्या निवासस्थानी आम्ही आलेलो आहोत. आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचावा, कारण मागील बारा वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहोत. वेगवेगळी सरकार सत्तेमध्ये आली, परंतु आम्हाला पोकळ आश्वासनाशिवाय काहीच मिळालेलं नाही. आणि अनाथांचे नाथ समजले जाणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून आम्हा सर्व भगिनी आणि बंधूंना फार अपेक्षा आहेत की यावेळेस आम्हाला नक्की न्याय मिळेल, कारण आमचा सर्वांचा विश्वास त्यांच्यावर आहे. आजपर्यंत जे काही मुख्यमंत्री होऊन गेले त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करण्याची आणि अतिशय ताकदीने गोरगरिबांसाठी निर्णय घेण्याची क्षमता मुख्यमंत्री महोदयांकडे असल्यामुळे सर्व या अपेक्षेने आम्ही सर्व राज्यातील गडचिरोली ते बुलढाणा, रायगड सर्व जिल्ह्यातील सर्व पूर्ण राज्यातील बंधू भगिनी संगणक परिचालक आम्ही इथे याच आशेने जमलेलो आहोत. जो आमची जी एकच मागणी आहे की आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय देण्यात यावा, आमची आम्हाला संगणक परिचालक म्हणून आमचं आम्हाला शासन सेवेत घेण्यात यावं आणि आमच्या मानधनात कामगार कायद्यानुसार आम्हाला मानधन देण्यात यावं. या दोनच मागणीसाठी आम्ही इथं सर्व जमलेलो आहोत. आणि आज आम्ही इथे जे जमलेलो आहोत, आम्ही सर्व संगणक परिचालक बंधू आणि भगिनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे साकडे घालतो की आपण आम्हाला तात्काळमध्ये आमची मागणी पूर्ण करावी, जेणेकरून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व ताकदनिशी आपल्याला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि निश्चितच तुम्हाला सत्तेत आणू. आमची सर्वांची अपेक्षा आहे की आपण आम्हाला निश्चित न्याय देणार ही अपेक्षा घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. तर मुख्यमंत्री साहेबांकडून
मागणी मान्य नाही झाल्यास पुढचं पाऊल काय असेल?
जर मुख्यमंत्री साहेबांनी आमची मागणी मान्य केली, आम्हाला आकृतीबंधानुसार आम्हाला न्याय दिला आणि आमची मागणी मान्य झाली तर निश्चित आम्ही मंत्री महोदयांचा आम्ही अतिशय मोठ्या उत्साहात आम्ही त्यांचं स्वागत करू, त्यांचं कौतुक करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्तेत येण्यासाठी मुख्यमंत्री महोदय पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी पूर्ण राज्यात आम्ही आमची एक मोहीम उघडू आणि निश्चित आमच्या पाठीमागे जे काही आमचं बळ आहे, आमचं कुटुंब, आमचं गाव आणि जे काही आम्ही आजपर्यंत आम्ही कमावलेल्या गावामध्ये आमचं नाव, त्या माध्यमातून निश्चितच या सरकारला पुन्हा पुन्हा सत्तेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
किमान वेतन आणि आकृतीबंधाचा दर्जा आहे, कर्मचारी दर्जा आहे तो मिळावा ही आमची.